आपला श्रावण सुरू झालेला आहे आणि आपण आता शुक्रवारची कहाणी ऐकणार आहोत. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो फार दरिद्री होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. तिने आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीने तिला शुक्रवारचं व्रत करायला सांगितलं. गरीब बाईनं विचारलं, ते व्रत कसं करायचं? ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे तू दर शुक्रवारी श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं. तिचे पाय धुवावेत. तिला हळद कुंकू लावावं. तिची ओटी भरावी. साखर घालून दूध प्यायला द्यावे. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी. नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर व्रत करावं आणि नंतर शेवटी त्याचं उद्यापन करावं. ती गरीब बाई घरी आली. देवीला प्रार्थना केली. शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्त्रभोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं. बहिणीला काही बोलावलं नाही. का तर ती गरीब होती. तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढे दुसऱ्या दिवशी मारे भावाकडे ब्राह्मणाचे थवेच्या थवे येत होते. पोटभर जेवीत आहेत. बहिणीनं विचार केला की आपला भाऊ सहस्त्रभोजन घालतो आहे, बोलवायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा मनात विचार करून सोवळं नेसली. बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं वाढलेली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पाने भरली. सारे वाढणं वाढलं. पुढे तेव्हा तिच्या भावाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दागदागिना नाही. तुझ्याकडे पाहून सर्व लोक मला हसतात. ह्यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस, उद्या काही येऊ नकोस, असे सांगून पुढं गेला. ही आपली गरीब तशीच जेवली. किरमुसलेलं तोंड करून मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चल. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे. बोलला म्हणून काय झालं? आपली गरिबी आहे म्हणून आपल्याला ऐकून घेणं भाग पडलं आहे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून तिनं त्याही दिवशी भावाकडे जेवायला गेली. पहिल्या दिवसाप्रमाणे रिकाम्या पानावर बसली. जवळ आपल्या मुलांना बोलावलं. भाऊ तूप वाढता वाढता हिच्या पानापाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, तू भिकारडी तर भिकारडी आणि सांगितलेलं ऐकत नाहीस. जेवायला येऊ नकोस म्हणून काल सांगितले. आज आपली निर्लज्जासारखी पोरांनाचं लेंडार घेऊन आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालून देईन. तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. तसंच थोडंसं जेवली आणि उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं हात धरून घालून दिली. फार दुःखी झाली. देवीची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास पडला. देवीला तिची दया आली. दिवसेंदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. नाही काही म्हणू नकोस. घरी काही जेवू नको. उद्या जर आली नाहीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली. वेणीफेणी केली. दागदागिने लावली. उंची पैठणी नेसली. भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तसा तिचा हात धरला.
पाटावर बसवली. पाय धुवायला ऊन पाणी दिलं. पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं मांडली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईने आपली शालजोडी काढून बसल्या पाटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शालजोडीने उकडत असेल म्हणून काढली असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली. बसल्या पाटी ठेवू लागली. भावानं विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईने भात कालवला. मोठासा घास घेतला. तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली. लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला. जिलेबी उचलून मोत्यांच्या पेटीवर ठेवल्या. भावानं विचारलं, ताई ताई हे काय करतेस? ती म्हणाली, मी करते तेच बरोबर आहे. ज्यास तू जेवायला बोलवलंस त्यासच मी भरवते आहे. भाऊ काही हे समजेना. त्याने तिला पुन्हा सांगितले, अगं ताई तू आता तरी जेव. तिने सांगितलं, बाबा हे माझं जेवण नाही, ह्या दागिन्यांचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळता झाला व तसाच उठला. बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघेजण जेवले. मनातली अडी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीने तसं तिला समर्थ करून आनंदी केले तसं तुम्हा आम्हा करो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.